नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. जानकी किचनमध्ये देवासाठी नैवेद्य बनवायला आलेली असते. ऐश्वर्या तिथे येते आणि मनातल्या मनात म्हणते, तुझ्या हाताचा नैवेद्य देवाला मी दाखवणारच नाही. जानकीने कुकर लावलेला असतो. जानकी किचनमध्ये किचनमधनं बाहेर जाते तेव्हा ऐश्वर्या येते आणि त्या कुकरमधलं सगळं पाणी काढून डाळ टाकते. मग आता म्हणते स्वतःशीच की आता कसा धमाका होईल बघूयात. सारंग हा काही बॉक्स घेऊन आलेला असतो. तो ऐश्वर्याला म्हणतो किचनमध्ये जा आणि काही ताटं घेऊन ये. तर ऐश्वर्या म्हणते मी किचनमध्ये? तेव्हा पाणी न घातलेली डाळ कुकरला लावलेली असल्यामुळे तो स्फोट होतो कुकरचा आणि सगळी डाळ, कुकर, झाकण ऐश्वर्याच्या अंगावर पडणार असतं. तितक्यात जानकी येते आणि तिच्या अंगावर सगळं पडतं. मग जानकीच्या हाताला खूप भाजलेलं असतं. सगळेजण कुकरच्या आवाजाने किचनमध्ये धावत येतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हे सगळं कुणीतरी मुद्दाम केलंय. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या कुणीतरी मुद्दाम का करेल, तसंही मारणाऱ्यापेक्षा वाचवणाराही खूप मोठा असतो, असं जानकी ऐश्वर्याला टोमणा देत असते. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.